हाय हॅलो नमस्कार, मी मुक्ता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली मी, तर अर्धी कामं करून घेतली, नंतर व्हिडिओला सुरुवात केली. इथं मी प्रथम देवपूजा करून घेतली, नंतर कपडे धुवून घेतलेत आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. आज मी कुठे बाहेर जाणार आहे तर तो व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. माझे सर्व कपडे धुवून झालेले आहेत. त्यानंतर मी स्वयंपाकाची तयारी केलेली आहे. कपडे भांडेला आधी सगळं करून घेतलंय आणि इथं इथं कपाटाच्या वरती जरा धूळ झालेली होती. कपाटाच्या कपाट पण मला साफ करायचं होतं, पण पहिलं बोलली त्याच्यावरचा सर्व कचरा काढून घेते. कपाटाच्या वरचा कचरा सगळा साफ करून घेतला, व्यवस्थित साफ करून स्टाईलला पण पुसून घेतली आणि नंतर मी पुढची तयारी केली. तर जेवण पण बनवून ठेवलंय. संध्याकाळी मी बाहेर जाणार आहे, तोपर्यंत आधी सर्व तयारी मी करून घेतली. इथं कपाटावरचा कचरा माझा काढून झालाय, त्याच्यावरती मी नंतर कपडा ठेवून सगळं सामान व्यवस्थित ठेवून घेणार आहे. कॉर्नरमध्ये ते व्यवस्थित झाडून मला काढता येत नव्हतं, तरी मी ते व्यवस्थित काढूनच घेतले. इथे मी पीठ मळून घेतले, चपात्या बनवून घेतले आणि भाजी पण बनवून घेतली. जेवण आमचं बनवून झालेलं आहे. नंतर जेवण करून घेतलं. नंतर या आजी आल्या होत्या माझ्याकडं, यांनी माझ यांनी माझ्याकडून ब्लाऊज शिवून घेतला आहे. तर ही चंद्रकोर पैठणी आहे. त्यांनी ब्लाऊज त्यांना आवडला, एकदम छान बसला होता बोलल्या, पण त्यांना चंद्रकोर पैठणी असल्यामुळे ती घालता येत नव्हती, तर त्या माझ्याकडे ती साडी घालून घेण्यासाठी आल्या होत्या. साडी घालून घेतली त्यांनी माझ्याकडून, त्यांना व्यवस्थित वाटली. मग ते गेल्या आणि आता आम्हाला तिकडे बाहेर जायचं आहे, त्यासाठी बघा मी त्या दिवशी एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं भांड्याच्या दुकानामधून आम्ही काय आणणार आहेत. तर बघा हा मी डब्बा आणलेला आहे. आणि आता आमच्या बाजूच्या ताईंची वास्तुशांतीची पूजा आहे, तर आम्हाला तिथं जायचं आहे, तर त्यासाठी मी तयारी करून घेतली आणि आता आम्ही निघालो आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला वास्तुशांतीचा व्हिडिओ बघायला भेटणार आहे. मी तयारी करून घेतली आणि आम्ही आता निघालोय. बघा आता आम्ही रिक्षात बसलेलो आहे आणि आमच्या शेजारच्या दुसऱ्या ताई पण आहेत, त्यांचा मुलगा आहे आणि दक्षचे पप्पा, आम्ही चौघं मिळून वास्तुशांतीच्या पूजेसाठी चाललेलो आहेत. भरपूर वेळ लांब होतं ते, एक दीड दोन तास आम्हाला जायलाच लागले इथून. बघा इथे ते घनसोलीला आहे. बघा इथे घनसोली आलेली आहे. आता जवळच पाच मिनिटाच्या अंतरावरती त्यांची रूम आहे. घनसोलीला आम्ही आता पोहोचलेलो आहे. बघा इथे त्यांची रूम आहे जवळ, रोड रोडवरून पाच मिनिटाच्याच अंतरावरती त्यांची रूम आहे तिथे बिल्डिंगमध्ये.
इथं आहे मा बाजूलाच मार्केट आहे. इथं आम्ही उतरलेलो आहे. आता त्यांची रूम कुठे हे माहीत नव्हतं, मग आम्हाला फोनवरती त्यांनी सांगितलं या बाजूने या. मग ते मी आता आम्ही आलेलो आहे आणि हीच त्यांची बिल्डिंग आहे. आता आम्ही त्यांच्या बिल्डिंगमध्ये आलेलो आहे, पॅसेजमध्ये. इथं वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे, तर त्यांची पूजा झालेली होती. आता आम्ही आलो, आता आम्ही पूजे पूजा करून घेतोय, दर्शन घेतोय. त्यांचं खूप आग्रहाचं आमंत्रण होतं, याच याच म्हणून आम्ही गेलेलो आहे. ते इथं आमच्या बाजूला राहतात, पण त्यांनी आता घनसोलीला नवीन रूम घेतलेली आहे, म्हणून तिथं त्यांनी वास्तुशांतीचा कार्यक्रम ठेवला होता. आम्ही आता तिथं पोचलोय आणि पूजा करतोय, दर्शन घेतोय. आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. नंतर त्यांनी आम्हाला हळदी कुंकू लावून घेतलंय. त्यांच्या ननंदबाई पण होत्या आमच्यासोबत आणि ननंदबाईची मुलगी पण होती. ही त्यांच्या ननंदबाईची मुलगी आहे आणि या ननंदबाई आहे. आता मला त्यांची ओटी भरायची होती. ओटीसाठी मी ब्लाऊज पीस, नारळ, साडी आणि डब्बा नेलेला होता, शाल टोपी. आता मी त्यांची आता ओटी भरून घेते. मी प्रथम त्यांना हळदी कुंकू लावून लावून घेतलेला आहे. त्यांनी पण मला हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. आता मी त्यांची ओटी भरून घेणार आहे. ओटी भरून झालेली आहे आता आणि त्यांना गिफ्ट पण देऊन झालेलं आहे. आता दक्षचे पप्पा त्यांना शाल टोपी देतात आहे. दक्षचे दक्षचे पप्पा त्यांचा सत्कार करून घेतात आहे आणि त्यांचे पण मी फोटो काढून घेतलेत.
नंतर बाजूच्या ताई होत्या, त्यांनी पण त्यांची ओटी भरून घेतली. सगळ्यांचा ओटी भरण्याचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर आम्ही जेवण करून घेतले. जेवण करताना काही व्हिडिओ शूट नाही केला मी, ते काही माझ्या लक्षात नाही आलं. चला म्हटलं जाऊ दे. रुद्राच्या मम्मी इकडे बघा. त्यांची ओटी भरून झाली. आम्ही सगळे व्यवस्थित बसलोय, जेवण बिवण करून घेतलंय. आता आम्ही निघालोय. या आहे आमच्या बाजूवाल्या, दुसऱ्या बाजूला. हे बघा, व्हिडिओमध्ये यायला नको बोलतात आल्यानंतर. ही त्यांची बहीण.
हो का? हो हो.
चला तर मग आता आम्ही निघतोय. व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.